माझ्या मते ज्या या सगळ्यांचा आग्रह जो आहे तो प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी सक्तीचं करू नये. पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही. हिंदी देशातला एक मोठा वर्ग हिंदी भाषा बोलतो आणि त्यामुळं हिंदीला एकदमच त्याज्य ठरवायचं कारण नाही. पण हे जरी खरं असलं तर मुलांच्या एका विशिष्ट वयामध्ये भाषा किती आत्मसात तो करू शकेल, त्याच्यावर किती भाषेचा लोड टाकावा लागेल याचा विचारसुद्धा करावा लागेल. तो लोड टाकला आणि मातृभाषा ही बाजूला पडली तर हे योग्य नाही. आणि म्हणून पाचवीपर्यंत हिंदी भाषेचा संबंधीचा हट्ट सरकारने सोडावा. त्या ठिकाणी मातृभाषा हीच महत्त्वाची असली पाहिजे आणि त्याच्यानंतर पुढं जे काही करायचं असेल ते पाचवीच्या नंतर कुटुंबातले लोक त्याचा निर्णय घेतील, त्याला आमचा विरोध नाही. पण आत्ता जे बाकीचे सगळे लोक जे बोलत आहेत, त्याचा ठाकरे बंधू, त्यांचे मी स्टेटमेंट आता बघितलं, ते काही चुकीचं नाही. त्या स्टेटमेंटमध्ये कोणत्या स्टेटला हिंदी आणि हवी आणि नको आहे या दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आणि त्यामुळं त्या निमित्तानं महाराष्ट्रातले मराठी भाषिक एकत्र येत असतील, भूमिका घेत असतील तर ते मातृभाषेच्या दृष्टीनं चांगली गोष्ट.
साहेब, याला जोडून एक प्रश्न आहे.
साहेब, या या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होणार आहात?
राज ठाकरे साहेबांनी सहा तारखेला मोर्चा आयोजित केलेला आहे. सर्व पक्षीय लोकांना, नेत्यांना बोलवलेले, तुमची काय भूमिका राहणार?
मला आता तुम्ही सांगताय, आम्हाला काही कुणी सांगितले नाही. हा विषय कुणी एकटा राजकीय पक्ष सामूहिक निर्णय घेऊ शकत नाही. त्यांनी असंही सांगितलं, असं मी ऐकलं की आम्ही अन्य पक्षांशी बोलणार आहोत. त्यांना बोलून द्या, बोलल्याच्या नंतर चर्चा करू. आमचा ॲप्रोच निगेटिव्ह नाही.